मार सायकल पाणी बरं, सायकल पाणी मार ना. चल मी मारतो.
अगं चहा झाला का नाही?
झालाय झालाय. या चहा घ्यायला. हॅलो, नमस्ते. Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, माझं जे आहे ना तर डब्बा वगैरे पूर्ण आवरलेला आहेत बरं का. पिलाचा राहिलेला आहे चहा, तर तिचं चालली चहासाठी घाई आणि तिला जे आहे मी वाटीत चहा देणार आहे. कारण काय होतं मग तिला ना जर का पेल्यात वगैरे जर का चहा दिला ना तर मग तिला घेता येत नाही. खारी नाही आहे, खारी नाही.
खाली खाली आपली
माय फेवरेट खारी खा लिया म्हणा आपने. असं चला. आणि इकडे जे आहे तर माझा डब्बा वगैरे पूर्ण आवरलेला आहे बरं का. आणि काय झालं होतं माहिती का, रात्री जे आहे थोडासा भात काय पिल्या तुम्हाला माहिती आहे माझ्या ज्यानं काय झाले हे बघा, चहाच्या म्हणजे आपली साखर आहे ना त्यामध्ये जे आहे तर 1 रुपयाचं नाणं मी टाकून ठेवलेलं होतं बरं का. तर त्या नाण्यात काय झालं की चम्मचनं साखर घालायला गेले आणि ते नाणं सध्या तसंच पडलं. हे बघ, ते नाणं पण जे आहे ते बघा पातेल्यामध्ये पडलेलं होतं. मग मी जे आहे ते काढून नाही, तर असं होतं काही ना काहीतरी म्हणतात ना असं. चला इकडे चहा पाणी हे तर झालेलं आहे. तर मी आता तरी फायनली ते नाणं जे आहे ते काढून घेते, कारण की ते पण चहा पावडरसोबत जे आहे ते उकळायला गेलेलं आहे बरं का. हे पहा, दिसलं का? मला वाटलं 1 रुपया आहे काय की, पण एक नाही, तर इथे जे आहे ते 2 रुपये आहेत. तुम्हाला दिसते का नाही मला नाही माहिती. पहा
तेच मला नंतर कामी येते.
हे का, 2 आहेत, 2, एक नाही. चिकट होतं त्या. आणि रात्री काय झालं होतं ना, भात थोडासा जे आहे ते शिल्लक झाला होता. काय होतं माहिती आहे का, कधी कधी ना किती पण कमी करू द्या, हे जे आहे तर खात नाहीत, कधी खातात कधी खात नाहीत असं आहे. तर मिस्टरांचं पण तसंच आहे. काल त्यांचा जे आहे तर रविवार होता, त्यामुळे जे आहे तर ते नॉनव्हेज खातात, त्यामुळे जे आहे तर त्यांचं ते चालू होतं. म्हणून मी जे आहे तर भात केला होता. हे पहा, भात जे आहे ना अजिबात कोणी सध्या खाल्लेला नाही, म्हणून मग मी काय केलं माहिती आहे का, त्याला पिवळा केलेला आहे. काय करू, फेकून पिवळा सगळे खाणार.
सगळे खाणार,
घरी कोण आहे, फक्त मी एकटीच आहे. मी एकटी एवढा भात खाणार खाणार का?
आहे की त्या सोबतीला.
हां असे. तर आम्ही इकडे जे आहे ते बघा पिवळा भात करून ठेवलेला आहे आणि पूर्ण इथलं जे आहे ते आवरायचं राहिलेलं आहे बरं का. खूप राडा पडलेला आहे. आणि आता सध्या जे आहे ते मला घेतलेलं आहे मी चहा. असे काय करणार आताच जे आहे
मला घेतलेलं आहे दूध.
नको ना, कारण खूप सारे जे आहे ते काम आवरायचे राहिलेले आहे. तिकडं बघा भांड्याचा राडा कसा आहे.
तुला घ्यायचं दूध? दूध घ्यायचं तुला?
तर हे भांडे घासलेले आहेत, तर मानवीला लावून ठेवायचे आहेत.
ए मम्मा, तुला दूध घ्यायचं?
नो. आणि नंतर आणि हे जे आहेत ना हे घासायचे आहेत बरं का, हे घासायचे आहेत. आणि यामध्ये जे आहे ते भाजी आहे सकाळच्या डब्यासाठी जे आहे केलेलं, असं चाललेलं आहे. असं चला. आणि हिला जे आहे आता आंघोळीला पाणी वगैरे ठेवून घ्यायचं आहे. आहे ना, आम्हाला स्कूलमध्ये जायचं आहे. पहा, नाही जायचं, फटका देऊ. स्कूलमध्ये म्हणलं की मला अशी करते.
तुला कविता सांग.
तर असं जे आहे तर बघा आवरलेलं आहे, तर मला दाखवते मी. पहा इकडचं पण किचन वाट्यावरचं पण आवरून झालेलं आहे.
ए मम्मी, ऐक ग ग ग.
इकडं बघा, इकडे बाळाचं पण आवरलेलं आहे बघा. चप्पल हे ते कशी घेऊन ठेवते आहे का, हिला ना काहीच नाही, सॉक्स घालत आहे आणि सॉक्स घालत घालत जे आहे तर तेवढी मज्जा मस्ती करत आहे बरं का. आणि बादली पालती घातली होती आणि हा हे बघा इथलं पूर्ण क्लिनिंग करून घेतलेलं होतं, पण आता ज्येष्ठ पिल्ल्याचं मेकअप झालेला आहे, त्यामुळं जे आहे तर आणि थोडंसं आवरून ठेवलेलं होतं.
वडत वडत खाली पडले.
आणि माझ्या जे आहे तर गोळ्या घ्यायच्या राहिलेल्या आहेत बरं का. असं चला आता शाळेतून आले ना मग घेईल, आता सध्या तरी काही नाही. असं चाललेलं आहे.
मम्मी
काय हिचं बघा कशी मस्ती चालू आहे, कुठे बसली दिसतही नाही बघा. काय करणार. हा काय मम्मी मम्मी बोल,
नाही, मम्मा मम्मा चाकी.
बोल बोल. काय चॉकी ना रट्टा आवरायला चालू आहे ना मम्मा.
इथं मोठ्या माणसाचे बुट घालणं चालू आहे.
तिचा ते हे आहे बरं का, ती तशी बोलते मम्मा चॉकी म्हणजे चॉकलेट बोलते, असं आहे तिचं. सोडून आलेले आहे. आणि इकडं माझी जी आहे ती इच्छा झालेली आहे की मिरची भजी खाण्याची, कारण की मिरच्या ज्या आहेत तर काल खूप छान मार्केटवरून आणलेल्या होत्या आणि ताज्या होत्या, पण ह्या मिरच्या खूप तिखट आहेत बरं का. तर मग म्हटलं चला एकटीच आहे घरी आणि एकटीसाठी जे आहे आज मूड झाला आहे माझा की चला म्हटलं मिरची भजी तरी करूया. त्यासाठी जे आहे तर बघा बेसन पीठ घेतले आणि मिरच्या पण कट करून मीठ भरून ठेवलेल्या आहेत. बसले बसले आणि काय मनात आलं काय माहिती, म्हणलं चला मिरची भजी तरी करूया, कारण की रात्रीचे केलं की काय होतं संध्याकाळचं खूप तेलकट होतं, त्यामुळे जे आहे तर मला कधी कधी खाऊशी नाही वाटत, पण आता इच्छा झाली आहे म्हणलं चला म्हणलं बनवूया, कारण की कधीतरी असं काहीतरी खाऊशी वाटतं. तर इकडं चाललेली आहे माझी तयारी. त्यासाठी जे आहे ते बेसन पीठ मी जे आहे ते खलवून घेत आहे म्हणजे मिरच्यासाठी. आणि मिरची भजी बनवायची म्हणल्यास काही बेसन पिठाला काही कांदा वगैरे घालण्याची काही गरज लागत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे, असं आहे. तर इकडं बघा खायचा सोडा पण घातलेला आहे मी. चला अगोदर करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते मी कसे करत आहे. तर बघा पीठ छान झालेलं आहे माझे, तेल पण गरम झाले.
इकडे चालू केलेले आहेत बघा, काही थोडेसे जे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि बाकीच्या जे राहिलेले आहेत ते तळून घेत आहे. काय झालं माहिती आहे का, आता मिरच्या जे आहेत थोड्याशा शिल्लक झाल्या आहेत. मला यातल्या लई झालं 2-4 मिरच्या होतील, पण म्हणलं चला करायला तसं जे थोड्याशा शिल्लकही करून ठेवा, तरी राहिलं तरी बी खातील कुणी, ज्याला आवडतील त्याला, असं आहे. तर आता काहीतरी म्हणतो ना आपण, थोडं करायचं म्हणल्यास होत नाही आणि माझ्याच्यानं खरंच तसं होत नाही. कधी पण मी म्हणलं का नाही की थोडंच करायचं, ते माझ्याकडनं बरोबर शिल्लकच होणार असं आहे. असं चला राहिलं तरी ते काही खाणारच आहेत, फेकून देणारे थोडे आहेत <laughs> असं आहे. तर इकडं चाललेलं आहेत माझं तळून घेणं आणि पहा अर्ध्या झाल्या आहेत आता तळून, थोड्याशाच राहिल्या आहेत त्या पण तळून घेणार आहे. खूप हे आहेत माहिती आहे. आणि एक गोष्ट अशी पण आहे बरं का, <laughs> आवडीनं जे आहे तर मी मिरची भजी करायला घेतलेली खूप आहेत आणि ही मिरची म्हणताना तर खूप तिखट आहे, त्यामुळे जे आहे तर मलाच कन्फ्युजन आहे. मी करते खरं पण खाल्ल्या किती जाते, कारण की तिखट जर का लागला तर मला तिखट सहन नाही होणार, तर एवढं तरी काही खाल्लं नाही जाणार.
फायनली जे आहे तर माझी मिरची भजी जे आहेत ते तयार झालेले आहेत या सर्वजण खायला. आणि हे जे आहेत ना तर तिखट कमी आणि असे आहेत बरं का, माझा हात धुवायचा राहिलेला आहे. असं चला तर आता मी जे आहे ते जेवण करून घेणार आहे. चाललेलं आहे आज माझं माहिती आहे. माणूस म्हणतो ना की काहीतरी मनात आलं आणि ते केलं, तसं झालं आहे आज माझ्यासोबत. कारण की काय झालं माहिती का, बऱ्याच भाज्या वगैरे पण आहेत पण मला त्या खाऊशी वाटत नव्हत्या आज. म्हणलं चला खूप दिवस झालं, तसं तर मिरची भजी मला जास्त तर नाही आवडत, पण कधीतरी इच्छा होते म्हणून. हे साधे आहेत बरं का, मिरची नाहीत. खूप छान झाले त्या, तुम्ही पण खायला.
काय करायला माहित झालं का नाही ग काम तुझं अजून?
नाही झालं ग.
काय कवर लागतीस ना या दोर, आता वाजलेत किती बघ की.
अगं आज जरा काम होतं.
हो काम होतं, पण शाळेतून आले आले पहिले नाही तर जाताना धुवून टाकी जा.
तेव्हा कंटाळा आला होता, थोडासा आराम करून घेतला.
अरे बापरे, आता या दिवचे कपडे एवढे वाळत नाहीत उशिरा धुतल्यावर ग.
तो पण मग मला आळस आला होता.
तर काय ते आळसला करा बाई, आमच्यासारखे बरे तुमच्यापेक्षा. आम्हाला कसं वाटतंय बघ, वाळून बसावं लवकर, धुवात वाळत लवकर. आता शाळा दिवस असते ना, त्याच्यामुळे कपडे वाळत नाही ते.
पण आता आमचं तसं नाही ना, आता आमचं कसं असतं होईल तेव्हा होईल, दिवस आपलाच आहे.
हां,
कुठं जायचंय का?
नाही जायचं, पण काम करून उरकून टाकलेलं लवकर आपल्याला बी चांगले काम दिसलेलं.
नाही.
असं काम ठेवून म्हणलं की लय राडा वाटतंय कपडे बिपडे राहिल्यावर पण.
काय नाही वाटत, सवय लागली आता. आणि कपडे काय आहेत बघ.
काय सवय लागली. कपडे आहेत भरपूर आहेत ना, तरी रोजच्या एवढे नाहीत आज, कमी इथं.
आज लेकरायच्या शाळेचे नाही तर आणि पुन्हा त्यांचे फक्त एकच
हम्म. हा ना.
दोघांचेच कपडे आज नाही जास्त.
पण वाळत नाहीत ग येदुळा धुतल्यावर.
टाकून देते इकडे तिकडे.
आबाळ यायले, आबाळ आल्यामुळे बी जरा ऊन बी एवढं नाही आज जास्त.
आज जरा थंडी होती ना जास्त.
हो.
रात्री थंडी लागत होती.
होते 2 दिवस लय गरमी होऊ लागली. मग आबाळ 2 दिवस जास्त होत, आज थोडं कमी या. असं वाटलं का पाऊस येते काय की, पण नाही आला पाऊस.
येईन.
येईल.
जरा वेळ. पावसाचं काय बारीक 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 कधी कधी पडतोय पण.
हो हो.
असं. आणि पांढरे जे आहेत ना, ह्यांचा लय वाईट आहे.
निघत नाही ते सरे कपडेच पांढरे. बरसाना काय जरा साबण लावून त्याच्यावर ब्रश फिरव.
आज ब्रश करून ठेवला.
हे इकडे खाली बघ तुझ्याकडं.
साबण कशात काय असते मलाच नाही ध्यान राहत. त्याला साबण होती गेली म्हणून. जास्त टी शर्ट पोटावरच खराब होतात. म्हणजे स्वयंपाकी आणि आपण बसतो.
स्वयंपाक बनवताना होतेत ना ते किचन वाटा लागते त्याच्यामुळं.
जाऊ दे, कर बंद.